नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक 2024 साठी मी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे अपेक्षा. एक वेळ होती अशी कशी लग्न ठरत होती. एक वेळ होती अशी कशी लग्न ठरत होती. विश्वासाच्या पायावर कशी नाती जुळत होती. आता लग्न म्हणजे नातं कुठलं झालाय सगळा बाजार. आता लग्न म्हणजे नातं कुठलं झालाय सगळा बाजार. कुणी करतय करार तर कुणी करतय व्यवहार. एखाद्याच्या नुसत्या शब्दावर लग्न तेव्हा ठरायची. एखाद्याच्या नुसत्या शब्दावर लग्न तेव्हा ठरायची. परत लांबचा पल्ला नको म्हणून सुपारी पण फुटायची. तेव्हा वेबसाईट नव्हते, ॲप्स नव्हते, केंद्र नव्हती कोणती. तेव्हा वेबसाईट नव्हत्या, ॲप्स नव्हते, केंद्र नव्हती कोणती. ओळखीच्या चार चौघांच्या नेटवर्कमधून लग्न ठरत होती. आता फिरतात साऱ्या ग्रुपमधून बायोडेटा आणि फोटो. आता फिरतात साऱ्या ग्रुपमधून बायोडेटा आणि फोटो. तरीही अजून कुठं जमलंच नाही असंच म्हणतो जो तो. बंगला हवा, कार हवी, पगारी आकडा हवा मोठा. बंगला हवा, कार हवी, पगारी आकडा हवा मोठा. नोकरी सरकारी परमनंटच हवी असा वाढला अपेक्षांचा साठा. तिला नवरा नकोय शेतकरी पण हवी मात्र शेती. की तिला नवरा नकोय शेतकरी पण हवी मात्र शेती. सुख हवंय संपत्तीचं पण कष्ट नकोय हाती. लग्न आणि पोरींच्या अपेक्षा यात शेतकरी मात्र खचला. लग्न आणि पोरींच्या अपेक्षा यात शेतकरी मात्र खचला. जगाला पोसणारा पोशिंदा शेवटी बेरोजगारच ठरला. ज्याच्या घरी गेल्यावर रिकाम्या हाती परत कुणी येत नाही. ज्याच्या घरी गेल्यावर रिकाम्या हाती परत कुणी येत नाही, त्या शेतकऱ्याच्या घरी कुणी मुलगीच द्यायला मागत नाही. त्याच्या माथी लिहिलेलं ओझं जबाबदारीचं जाणावं. त्याच्या माथी लिहिलेलं ओझं जबाबदारीचं जाणावं. ठेवताना इतक्या अपेक्षा एकदा स्वतःलाही पारखावं. ठेवताना इतक्या अपेक्षा एकदा स्वतःलाही पारखावं. धन्यवाद.